समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील खटाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी खटावमध्ये महाबोधी बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय लोकार्पण सोहळा संपन्न झाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बारा वाजता समस्त बौद्ध समाज खटाव यांच्या वतीने सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. चौदा एप्रिल रोजी सकाळी विश्व भारतभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक खटावमधून काढण्यात आली. या मूर्ती प्रतिष्ठापना मिरवणुकीसाठी आंबेडकरी समाजातील सर्व बंधू आणि भगिनी यांनी गावाची स्वच्छता करून संपूर्ण गावामध्ये रांगोळी काढून मध्यरात्री प्रतिमा पूजन करून फटाक्यांची भव्य आतिषबाजी करून भीम जयंती आनंदोत्सव शिस्तबद्ध पद्धतीने तसेच आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण खटाव गावात ठिकठिकाणी डिजिटल व झेंडे दिसून येत होते. तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती महेंद्र खटाव व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती प्रवीण कांबळे यांच्याकडून देण्यात आली. बौद्ध धम्माचे भंते भदंत सिरिसाई व भदंत रतन बोधी यांच्या शुभ हस्ते बौद्ध धम्मानुसार मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर अन्नदान व विधिवत पंचांग प्रणाम करून कार्यक्रमाची सांगता झाली. तसेच पंधरा टक्के ग्रामपंचायत निधीतून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाचा लोकार्पण सोहळाही या जयंतीनिमित्त संपन्न झाला. मोबाईलमध्ये गुंतलेली व पुस्तकापासून दूर असलेली तरुणाई यांच्या मनाला आकार देण्यासाठी व ज्ञानाचा विस्तार करण्यासाठी व तरुणाईमध्ये वाचनाची आवड निर्माण करून त्यांचे भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी या ग्रंथालयाची उभारणी करण्यात आल्याचे ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे सर यांनी सांगितले. याप्रसंगी खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील, ग्रामविकास अधिकारी रवींद्र गायकवाड, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आंबेडकरी चळवळीचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, पलूस तालुका आरपीआय अध्यक्ष अविनाश काळेबाग, शशिकांत राजवंत, पंकज गाडे, अभिजित कोळी, अध्यक्ष संतोष कांबळे, उपाध्यक्ष व नीळ व निळ वादळ युथ फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, सर्व बौद्ध समाज बांधव, विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वांना मानाचा जय भीम. खटाव गावाकडून मी शैलेंद्र खटाव आणि आमच्या परिवाराकडून गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही या नवीन विहाराला दान केलेली आहे. आमच्या वडिलांच्या स्मरणार्थ, आमच्या वडिलांचं नाव घनश्याम केशव खटाव, त्यांचं एक थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांनी रेल्वेमध्ये नोकरी केली. नोकरी झाल्या झाल्या नोकरीच्या काळात त्यांना इकडे राहता आलं नाही, त्याच्यामुळे ते लगेच गावी आले. त्यांनी घर बांधलं आणि ते नास्तिक होते. आंबेडकर, गौतम बुद्ध ह्या यांच्या तत्वावर चालणारे होते आणि त्यांच्या निधनानंतर आता आम्ही खटाव परिवाराने ही गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही ते विहारामध्ये दिलेली आहे. धन्यवाद.
जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती. ह्या जयंतीच्या औचित्य साधून मी प्रवीण कांबळे, म्हणजे खटाव गावचा रहिवासी आणि आमचा खटाव गावचं जे पंचशील बहुउद्देशीय संस्था जी आहे या संस्थेच्या मार्फत, त्यांच्या कार्याच्या मार्फत ह्या ज्या आमच्या बुद्ध विहाराचा जो जीर्णोद्धार झालेला आहे आणि महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला जे बुद्ध विहार बांधून मिळालेलं आहे, तर त्या बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा आम्ही साजरा करीत आहोत. तर ह्या ज्याचा उद्देश साधून मी माझ्या आईच्या स्मरणार्थ म्हणजे कासाबाई राजाराम कांबळे यांच्या स्मरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मी मूर्ती त्यांना दान केलेली आहे. आणि आज ह्या मंदिराचा आमच्या म्हणजे महाबोधी विहाराचा लोकार्पण सोहळा, मूर्तीची स्थापना आणि त्याचबरोबर ग्रंथालयाचा आज उद्घाटन आणि त्याचाही लोकार्पण सोहळा आम्ही साजरा केलेला आहे. उद्दिष्ट एवढंच आहे की आम्ही शिकून मोठे झालोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं पालन केलं, आम्ही शिक्षण घेतलं, शिक्षणातून आमची जी उंची वाढली त्या उंचीच्या प्रती काहीतरी समाजाला परतफेड करायची असते. तर आता मी बऱ्याच वेळेला बघितलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी वाचलेलं आहे की आता चैत्यभूमीला दोन तीन दिवसापूर्वी मी गेलेलो होतो, दोन तीन दिवसापूर्वी तिथे एक फलक लिहिला की सक्षम बना, पहिलं शिका सक्षम बना. तर आता आम्ही याच्या अगोदर काही केलेलं नव्हतं समाजासाठी, पण शिकून पहिलं सक्षम झालोय आणि आज सक्षम झाल्यानंतर काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर त्या करण्याचा आता हा आमचा पहिला कार्यक्रम आहे. या पहिल्या कार्यक्रमात आम्ही काहीतरी केलेलं आहे, पण हा कार्यक्रम आता असा आम्हीच असाच चालू ठेवू आणि आमचा समाज अजून कसा पुढे जाईल, अजून कसा शिक्षित होईल, कारण का खटावमधली जे आमचे खटाव जे गाव आहे, आमच्या पंचक्रोशीत ह्या गावातली मुलं अतिशय उच्च शिक्षित झालेली आहेत. आमच्या म्हणजे एक बघायला गेलं तर खटाव गावातली मुलं आता मेडिकल स्टुडंट पण आहेत आमच्याकडे, आमच्याकडे एम टेक झालेले आहेत, बी टेक झालेले आहेत, पी एच डी झालेले आहेत स्टुडंट. आम्ही आम्ही म्हणजे गाव सोडून बाहेर गेलो, गावातून म्हणजे बाहेर गेल्यानंतर आम्ही आमची प्रगती केली, पण आता आम्हाला असं वाटतं की आमचीच प्रगती न होता आमच्या इतर बांधवांची सुद्धा प्रगती व्हायला पाहिजे, त्यांनी सुद्धा शिक्षण घ्यायला पाहिजे. त्या उद्देशाने आता इथून पुढे आमची सगळी वाटचाल चालू झाली. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, जय जय शिवराय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.